माझ्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचे मी हरीश सर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा निबंध लेखन अभ्यासणार आहोत. आजचा आपला विषय आहे माझे स्वप्न. तेव्हा जर आपणास माझा हा प्रयत्न आवडला, माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर आपण माझे चॅनल प्रथमच पाहत असाल किंवा जर आपण माझे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण विविध विषयांसाठी माझे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. आजचा आपला विषय आहे माझे स्वप्न. प्रत्येकजण आपल्या जीवनात काहीतरी मोठं बनण्याचं स्वप्न पाहत असतो. तसेच मीही एक स्वप्न पाहिले आहे. माझे स्वप्न आहे श्रीमंत व्यक्ती बनणे आणि मला आत्मविश्वास आहे की मी माझे स्वप्न नक्कीच पूर्ण करणार. त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी चालेल. कारण मला सांगा, कोणाला पैसे नको आहेत? प्रत्येकजण पैशाच्या मागे दिवसरात्र लागलेला आहे आणि त्यात चुकीचेही काही नाही, कारण आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतोच. पैसे असतील तर आपण आपल्या इच्छा पूर्ण करू शकतो. मी जीवनात श्रीमंत व्यक्ती बनण्यासाठी व्यवसाय करणार आहे. आता मी शाळेत शिकतो. माझे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी हळूहळू व्यवसायाचे मार्गदर्शन घेणार आहे आणि योग्य तो व्यवसाय निवडून चांगल्या मार्गाने पैसे कसे मिळवता येतील याचा अभ्यास करणार आहे. व्यवसायाच्या माध्यमातून जे पैसे येतील त्याची चांगली गुंतवणूक करून मी पैसे वाढवणार आहे. जमवलेल्या पैशातून मी एक सुंदर बंगला बांधणार आहे, जो माझ्या स्वप्नातला सुंदर बंगला असेल. तसेच मी फक्त पैसे पैसे करणार नाही, तर मिळवलेल्या पैशातून जगभर फिरणार आहे. चांगले चांगले जगातील ठिकाणं मी पाहणार आहे. चांगल्या गाड्या मी घेणार आहे. नेहमी आपला ठरलेला उद्योग करणे, कोणाबद्दल वाईट विचार न करता आपण स्वतः मोठे होणे, जमेल तसे लोकांना अडचणीत मदत करणे, या गोष्टीही मी आपल्या जीवनात करणार आहे व आनंदाचे सुखसमृद्धीचे जीवन मी जगणार आहे. आणि मला विश्वास आहे मी असे करणारच. धन्यवाद.